काय झालं रात्री म्हशी चरून घरी जाताना एक पाच सहाच्या टायमाला वासरून माग राहिलं ती मागं राहिलं ते आलंच नाही मग ते सकाळी बघितल्यानंतर बघितल्या नंतर काल ती फाल होत वाघा कसा वाघाने फाल गोपा पण आहे वाघायची कुठे घडलं हातल्या उतार आला तुम्हाला कधी कळाला आपल्याला सकाळी कळालं बाराई वाजता कोणी व्यवस्था कोणी नाही फोन विभागाचं कोण आलं नाही फोन केला होता काय म्हणते येतो म्हणले होते पण आले नाही किती जण आहेत तुमचे आपल्याकडं साठ म्हशी आहेत पन्नास सात म्हशी मग आता आता बाकी भीती नाही का आता एक तर फाल्ल्याचा बाकीच्या नाही आता कळवलं आहे वन विभागाला येतील काहीतरी करतील वन विभागाला कळवलं आहे म्हणत बारा वाजता आता वाजलेला आहे साडे तीन चार वाजले आहेत

नाही वाघाने ना हल्ला केला होता आम्ही इथं कोण नव्हतो म्हशी घेऊन घरी गेला होता ना। ना। काय झालंय आपण आज या ज्या हो ठिकाणी आहोत ती धाराशिव शहर माझ्या पाठीमाग तुम्हाला दिसतय अर्धा किलोमीटर वर हो आहे या ठिकाणी गणेश गुंड्रे नावाचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या काल वासरावर एका आज्ञात प्राण्यानं हल्ला केला मग तो नेमका वाघ होता का बिबट्या होता हे कोणी पाहिलं नाही मात्र आता आपण या ठिकाणी वासरू बघित बघू शकता त्या वासरावर हल्ला केला त्याचा जीव घेतला आणि या ठिकाणी हात्याच्या अंतरावरच एक पाचशे मीटर अंतर सुद्धा ना एक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर अंतरा शहरातली सगळ्यात मोठी या ठिकाणी आपल्याला श्री श्री रविशंकर नावाची शाळा आहे तिथं अगदी लहान लहान मुलं असतात जर असा हल्ला पाच सहाच्या दरम्यान एखाद्या वासरावर होत असेल तर माणसावर हल्ला होण्याची हीच ती वेळ आलेली आहे का तर या शहराला लावून असलेल्या तळ्यातलं पाणी पिण्यासाठी ही जनावरं नक्कीच शहराकडे येणार आहेत मागच्या एक महिन्यापासून या वन विभागाला जाग आणण्यासाठी आणि सांगत आहोत की वाहक तात्काळ पकडा शहरातलं पान ज्या पद्धतीनं या ठिकाणी जंगलातलं पानवटे आठले जातील त्यावेळेस मात्र हा नक्की वाहक परत पुन्हा एकदा या ठिकाणी शहराकडे येईल आणि मानवाला या ठिकाणी संघर्ष आटाळा मानवाच्या जीवाला धोका आहे परंतु हे अधिकारी जे आहेत ते अक्षरशः झोप झोपेत आहे यांना आणखीन पण या गोष्टीची तेवढी भयानक तीव्रता जी मी यांना सांगतोय ती जाणवूनही नाही गेलेली आहे या ठिकाणी आज शंभरपेक्षा जास्त शेकडो जनावरं या वाहगाना असतील बिबट्याना असतील आतापर्यंत फस्त केलीत असं यांच्या रेकॉर्डवर हो आहे अनरेकॉर्डची तर कित्येक असतील त्याचा तर हिशोबच नाही आत्ताच बघितलं एक सकाळी घटना घडलेली आहे ही या व व्यक्तींनी फोन केलेला आहे पण दिवस मावळाची वेळ आली पाच वाजत आलेत संध्याकाळच्या आणखीन पण हे अधिकारी या ठिकाणी शेत या शेतकऱ्याचा पंचनामा करण्यासाठी असतील आलेले नाहीत त्याच्यावरून हे किती कर्तव्यामध्ये तत्पर आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं आहे आणि यांना जाग आणण्यासाठी मात्र आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळात नक्कीच करावं लागेल ह्यांनी वेळ येऊ देऊ नये या जिल्ह्यातल्या जनतेला व शेतकऱ्यांना योग्य दिलासा देऊन वाघाला तात्काळ पकडावं एवढीच माझी विनंती आहे